जमीन मागो तो चीर देते.
तो स्टंट केव्हा माहिती आहे का?
राजकीय संघटनेच्या दबावाखाली काम करणं बंद करा.
बंद करा, बंद करा.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
हमारी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद. चल ना, चल आमचा. सांगायचं होतं ना.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. माजलेला मंडळ अधिकारी म्हणतोय देत नाही. अय्यो, मंडळ अधिकारी म्हणतोय देत नाही.
म्हणतो सर्कल रिपोर्ट पाठवत नाही आणि तहसीलदार म्हणतो आम्हाला काय करायचं.
अपंग करून टाकला नाईन्टी वन एक्क्याण्णव टक्के, पण तलमल आहे.
निर्मळ, वाघोली, भुईगाव, वर्नाळा ते डोंगरी पासून ती सगळी लोक येतील संध्याकाळपर्यंत. आणि उद्यापर्यंत जर प्रश्न सुटला नाही तर अख्खा palghar जिल्ह्याचे लाल बावटे आम्ही या ठिकाणी उपस्थित करू. सगळी लोक एका हाकेला आपल्या गावात येतील. ती शाळेत जाणारी पोरं आहेत, कॉलेजला जाणारी पोरं आहेत. आमची अशी परिस्थिती आहे का एक दिवस आम्ही काम नाही केलं तर संध्याकाळी चूल पेटवायची मारामारी आहे, बरोबर ना? म्हणून आमचे एक एक लोक घरात या ठिकाणी आल्यात. अरे विरारचे बंगलं यांनी सजविलं, मुंबईचं बंगलं यांनी सजविलं ग, मुंबईचं बंगलं यांनी सजविलं. नेलं ग म्हणतंय आदिवाशानी नेलं. ग चोर कशा मारतय उलट्या बोंबा रे, चोर कशा मारतय उलट्या बोंबा.
चोर कशा मारतय उलट्या बोंबा रे, चोर कसा मारतय उलट्या बोंबा.
ऊन डोंबा रे, चोराला तुरुंगात ने ऊन डोंबा.
ऊन डोंबा रे, चोराला तुरुंगात नेऊन डोंबा.
मग करू आपण गावागावात.
तेव्हा पोरे सकाळा मेला.
तेव्हा फॉरेस्टर वाला का मेला. तेव्हा फॉरेस्ट आला का मेला. हक्क मागाया काढलाय मोर्चा, जाऊ भेटाया साहेबाला वरच्या. काढलाय मोर्चा. हक्क मागाया काढलाय मोर्चा, जाऊ भेटाया साहेबाला वरच्या.